शिवांश व देवांश गणेश घाडगे या दोन्ही बाळांचा वाढदिवस अनाथ मुलांना अन्नदान करून केला साजरा. माननीय श्री गणेश भीमराव घाडगे, राहणार shivde, तालुका कराड, जिल्हा सातारा यांच्या शिवांश व देवांश गणेश घाडगे या दोन्ही बाळांचा वाढदिवस तीन वर्ष पूर्ण झाल्यानंतर वृद्धाश्रम, अनाथाश्रम, निराधार मुलांना अन्नदान करून साजरा करण्यात आला. यावेळी संजीवन वृद्धाश्रम कराड येथे मिठाई वाटप करण्यात आली व अनाथाश्रम पुणे नगर येथील आश्रमात अन्नदान करण्यात आले. घाडगे साहेबांनी आपल्या दोन्ही बाळांचा वाढदिवस एक वेगळ्या प्रकारे साजरा केला. वाढदिवसाचा वायपट होणारा खर्च टाळून अनाथ मुलांना अन्नदान केले. आपण समाजासाठी काहीतरी देणे लागतो, ते दिलेच पाहिजे, अशा पद्धतीने एक नवीन संदेश दिला. zunjar news maharastra प्रतिनिधी संतोष जगताप, कराड.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.